श्री गुरुदेव दत्त. श्री नवनाथ भक्तिसार अध्याय नववा. गोरक्षनाथाचा जन्म. अयोध्येहून मच्छिंद्रनाथ निघाल्यानंतर मथुरा, अवंती, काशी, काश्मीर, मथुरा, प्रयाग, गया आदी करून तीर्थे करीत करीत तो बंगालात गेला. तेथे चंद्रगीर गावात उतरल्यावर भिक्षेस निघाला असता एका ब्राह्मणाचे घर दिसले. ते पाहताच त्यास भस्माची आठवण झाली. तो मनात विचार करू लागला की मागे मी भस्म मंथून दिले होते ते हेच घर. याच्या यजमानबाईचे नाव सरस्वती. तिला मी बारा वर्षांनी परत येईन म्हणून सांगितले होते. तिचा मुलगा कसा आहे तो पाहावा असा विचार करून तो त्या घराजवळ गेला व बाहेरून त्याने तिचे नाव घेऊन हाक मारली. हाक ऐकून ती बाहेर आली व गोसावी पाहून भिक्षा आणून घालू लागले. तेव्हा खून पटण्यासाठी त्याने तिला तिचे व तिच्या नवऱ्याचे नाव वगैरे विचारले. त्यावरून तिने आपले नाव सरस्वती, नवऱ्याचे दया व जात गौड ब्राह्मण वगैरे सर्व सांगितले. तेव्हा त्यास खूण पटली. मग मुलगा कोठे आहे म्हणून त्याने तिला विचारले असता मला अजूनपर्यंत पुत्र झालाच नाही असे तिने उत्तर दिले. हे ऐकून मच्छिंद्रनाथ म्हणाला, तू खोटे का बोलतेस? तुला पुत्र होण्यासाठी मी विभूती मंथून दिली होती, ती काय झाली? असे विचारताच ती घाबरली व आपण ती उकिरड्यावर टाकिली, हे वाईट केले म्हणून तिला पूर्व पश्चाताप झाला. आता हा कानफाड्या माझी काय दशा करेल कोण जाणे. आता मी करू तरी काय, ह्याने तर मला पक्के ओळखले. असे विचार तिच्या मनात येऊ लागल्याने ती भांबावून गेली. तशात मच्छिंद्रनाथ पुत्र दाखवण्यासाठी वारंवार तिला टोचित होताच. नंतर ती त्याच्या पायावर मस्तक ठेवून म्हणाली, योगीराज, माझा विश्वास नव्हता म्हणून तुम्ही दिलेला प्रसाद मी उकिरड्यावर टाकून दिला.
श्री गुरुदेव दत्त.
ह्या माझ्या अन्यायाची मला क्षमा करा.
श्री नवनाथ भक्तिसार अध्याय नववा.
त्यावेळी स्त्रियांचे कर्तृत्व सर्व प्रकारे अनर्थास कारण होते.
गोरक्षनाथाचा जन्म. अयोध्येहून मच्छिंद्रनाथ निघाल्यानंतर मथुरा, अवंती, काशी, काश्मीर, मथुरा, प्रयाग, गया आदी करून तीर्थे करीत करीत तो बंगालात गेला.
अशा अर्थाचे बहुत विचार मच्छिंद्रनाथाच्या मनात आले. ह्या बाईच्या नादी लागल्यामुळे त्यावेळी आपला मूर्खपणा झाला असे त्याला वाटले. पुत्र प्राप्तीस्तव सूर्याच्या वीर्याने अभिमंत्रण करून दिलेल्या भस्माची धूळ गाणी झाल्याने त्यास रुखरुख लागले.
तेथे चंद्रगिर गावात उतरल्यावर भिक्षेस निघाला असता एका ब्राह्मणाचे घर दिसले. ते पाहताच त्यास भस्माची आठवण झाली.
ते भस्म फुकट न जाता त्याला देह झालाच पाहिजे असे वाटून व ते भस्म कोठे टाकिले त्याचा तपास करावा म्हणून काय अवस्था झाली आहे ते कळेल असा विचार मनात आणून तो म्हणाला की माते, जसे व्हायचे तसे घडून आले.
तो मनात विचार करू लागला की मागे मी भस्म मंथून दिले होते ते हेच घर. याच्या यजमानबाईचे नाव सरस्वती. तिला मी बारा वर्षांनी परत येईन म्हणून सांगितले होते. तिचा मुलगा कसा आहे तो पाहावा असा विचार करून तो त्या घराजवळ गेला व बाहेरून त्याने तिचे नाव घेऊन हाक मारली.
तुझवर जर मी आता रागावलो तरी माझ्या पदरात काय पडावायचे आहे? होणारी गोष्ट होऊन गेली. आता इतके कर की जेथे ते भस्म टाकले तेच ती जागा मला दाखव म्हणजे झाले.
हाक ऐकून ती बाहेर आली. तो गोसावी पाहून भिक्षा आणून घालू लागले.
मच्छिंद्रनाथाने असे म्हटल्यावर तिची भीती उडाली.
तेव्हा खून पटण्यासाठी त्याने तिला तिचे व ती जागा मला दाखव.
मग जेथे ते भस्म टाकले होते तिच्या नवऱ्याचे नाव वगैरे विचारले म्हणजे झाले. त्यावरून तिने आपले नाव सरस्वती, नवऱ्याचे दयाळ व जात कौल ब्राह्मण वगैरे सर्व सांगितले.
मच्छिंद्रनाथाने असे म्हटल्यावर तिची भीती उडाली मग जेथे भस्म टाकले होते तो मोठा उंच गोवराचा ढीग त्यास दाखवली.
तेव्हा त्यास खूण पडली.
मग मुलगा कोठे आहे ती जागा पाहिल्यावर त्याने मुलास उद्देशून हाक मारली की हे प्रतापवंता हरिनारायणा सूर्यसुता, तू जर गोवरात असलास तर बाहेर तुला पुत्र होण्यासाठी मी विभूती मंत्रून दिली होती ती काय झाली असे विचारताच ती घाबरली व आपण ती उकिरड्यावर टाकिली.
येथेच भस्म टाकले असे ती म्हणाली. म्हणून त्याने तिला विचारले असता मला अजूनपर्यंत पुत्र झालाच नाही असे तिने उत्तर दिले. हे ऐकून मच्छिंद्रनाथ म्हणाला, तू खोटे का बोलतेस? तुझा जन्म येथे झाला व आज बारा वर्षे यात राहिलास म्हणून तुझे नाव गोरक्ष असे ठेविले आहे. यास्तव हे गोरखनाथा, तू आता उशीर न लावता बाहेर ये.
हे वाईट केले म्हणून तिला पूर्व पश्चाताप झाला.
इतके शब्द ऐकताच उकिरड्यातून शब्द आले की गुरुराया, मी गोरक्षनाथ आत आहे, पण गोराची रास मोठी असल्यामुळे बाहेर निघता येत नाही असे विचार तिच्या मनात येऊ लागल्याने ती भांबावून बाहेर काढावे.
आता हा कानपाड्या माझी काय दशा करील कोण जाणे. आता मी करू तरी काय, ह्याने तर मला पक्के ओळखले यास्तव गोवर एका बाजूस करून मला बाहेर नंतर खाच उकरून गोरक्षनाथास बाहेर काढले.
तशात मच्छिंद्रनाथ पुत्र दाखवण्यासाठी वारंवार तिला टोचीत होताच. तो तेजपुंज पुत्र बाहेर येताच सूर्यासारखा प्रकाश पडला.
नंतर ती त्याच्या पायावर मस्तक ठेवून म्हणाली, योगीराज, माझा विश्वास नव्हता म्हणून तुम्ही तीर्थ.
तेव्हा सरस्वतीस फार पश्चाताप झाला. असा पुत्र आपल्या हातून गेला म्हणून तिला तळमळ लागली व ती रडू लागली.
श्री गुरुदेव दत्त. श्री नवनाथ भक्तिसार अध्याय नववा.
तेव्हा मच्छिंद्रनाथाने तिला सांगितले की आता रडतेस कशाला?
गोरक्षनाथाचा जन्म.
तो मुलगा तुझ्या नशिबीच नव्हता, मग तो तुला कुठून प्राप्त होणार?
अयोध्येहून मच्छिंद्रनाथ निघाल्यानंतर मथुरा, अवंती, काशी, काश्मीर, मथुरा, प्रयाग, गया आदी करून तीर्थ करीत करीत तो बंगालात गेला.
आता तू इथून जा, कारण माझा कोप प्रत्यक्ष अग्निप्रमाणे आहे. तो ब्रह्मादिकांना देखील सहन होण्यास कठीण. आता व्यर्थ खेद न करिता जा, नाही तर शाप मात्र घेशील.
तेथे चंद्रगीर गावात उतरल्यावर भिक्षेस निघाला असता एका ब्राह्मणाचे घर दिसले.
ते भाषण ऐकून ते घाबरले व मुकाट्याने मागल्या पायी घरी गेले.
ते पाहताच त्यास भस्माची आठवण झाली.
पुढे गोरक्षनाथ गुरुच्या पाया पडला.
तो मनात विचार करू लागला की मागे मी भस्म मंत्रून दिले होते ते हेच घर.
त्यास मच्छिंद्रनाथाने प्रसन्न होऊन उपदेश केला व आपला वरदहस्त त्याच्या मस्तकावर ठेविला आणि त्यास नाथ दीक्षा दिली.
याच्या यजमान बाईचे नाव सरस्वती. तिला मी बारा वर्षांनी परत येईल म्हणून सांगितले होते.
नंतर तो त्यास घेऊन तीर्थयात्रेस निघाला.
तिचा मुलगा कसा आहे तो पाहावा असा विचार करून तो त्या घराजवळ गेला व बाहेरून त्याने तिचे नाव घेऊन हाक मारली.
मच्छिंद्रनाथ गोरक्षनाथास घेऊन तीर्थे करीत भेटत असता जगन्नाथास जाण्याच्या वाटेवर एक कनकगिरी म्हणून गाव लागले.
हाक ऐकून ती बाहेर आली व गोसावी पाहून भिक्षा आणून घालू लागले.
तेथे येताच तो क्षुधेने व्याकुळ झाल्यामुळे त्याने गोरक्षनाथास भिक्षेस पाठविले.
तेव्हा खून पटण्यासाठी त्याने तिला तिचे व तिच्या नवऱ्याचे नाव वगैरे विचारले.
तो घरोघर भिक्षा मागत असता एका ब्राह्मणाच्या घरी गेला. त्या दिवशी त्या ब्राह्मणाकडे पितृतीथ होती म्हणून चांगली चांगले पक्वाने केलेली होती.
त्या दिवशी आपले नाव सरस्वती, नवऱ्याचे दया व जात कौल ब्राह्मण वगैरे सर्व सांगितले.
तेथे जाऊन गोरक्षनाथाने अलग शब्द केला.
तेव्हा त्यास खून पटली. मग मुलगा कोठे आहे म्हणून त्याने तिला विचारले असता मला अजूनपर्यंत पुत्र झालाच नाही असे तिने उत्तर दिले.
तो ऐकून घर धनी बाहेर आली. तिने त्याच्या त्या गंभीर भव्य व तेजस्वी चेहऱ्याकडे पाहताच हा कोणीतरी योगी असावा असा विचार तिच्या मनात आला.
हे ऐकून मच्छिंद्रनाथ म्हणाला, तू खोटे का बोलतेस? तुला पुत्र होण्यासाठी मी विभूती मंत्रून दिली होती ती काय झाले असे विचारताच ती घाबरली व आपण ती उकिरड्यावर टाकिली व तिला आशीर्वाद देऊन तो निघून गेला.
त्यावेळी तिने सर्व पदार्थ वाढलेले घवघवीत पान अनेक पदार्थ पाहून गोरक्षा समाधान वाटले हे वाईट केले म्हणून तिला पूर्व पश्चाताप झाला.
पोटापुरती बेगमी झाली असे पाहून तो जास्त न फिरता माघारी गेला व ती भिक्षा त्याने गुरुपुढे ठेवली.
आता हा कानफाड्या माझी काय दशा करेल कोण जाणे. आता मी करू तरी काय, ह्याने तर मला पक्के ओळखले असे विचार तिच्या मनात येऊ लागल्याने ती भांबावून गेली.
षड्रस पक्वानाने भरलेले पात्र पाहून गुरुस आनंद झाला. मग तो जेवावयास बसला. ते अन्न स्वादिष्ट लागल्यामुळे मच्छिंद्रनाथ प्रीतीने जेवला.
तशाच मच्छिंद्रनाथ पुत्र दाखवण्यासाठी वारंवार तिला टोचित होताच.
त्या योगाने त्याचे पोट भरले, तरी त्याचा त्या पात्रातील वड्यावर हेतू राहून गेला.
नंतर ती त्याच्या पायावर मस्तक ठेवून म्हणाली, योगीराज, माझा विश्वास नव्हता म्हणून तुम्ही दिले.
तेव्हा त्याने गोरक्षनाथाकडे पाहिले.
श्री गुरुदेव दत्त.
त्याने काय इच्छा आहे ती कळवावी अशी विनंती केली.
श्री नवनाथ भक्तिसार अध्याय नववा.
त्यावर तो म्हणाला, वड्यावर माझे मन गेले आहे, तो जर आणखी एक असता तर चांगले झाले असते.
गोरक्षनाथाचा जन्म. अयोध्येहून मच्छिंद्रनाथ निघाल्यानंतर मथुरा, अवंती, काशी, काश्मीर, मथुरा, प्रयाग, गया आदी करून तीर्थे करीत करीत तो बंगालात गेला.
गुरुने आपली वासना वड्यावर आहे असे सांगताच मी आता जाऊन वडे घेऊन येतो असे बोलून गोरक्षनाथ पुन्हा त्याच घरी गेला व गुरुकरिता त्या बाईपाशी आणखी वडे मागू लागला.
तेथे चंद्रगीर गावात उतरल्यावर भिक्षेस निघाला असता एका ब्राह्मणाचे घर दिसले.
तेव्हा ती म्हणाली, गुरुचे नाव कशाला घेतोस, तुला पाहिजेत असे का म्हणेनास?
ते पाहताच त्यास भस्माची आठवण झाली.
हे ऐकून त्याने तिला सांगितले की खरोखर मला नकोत, मी गुरुजींची इच्छा पूर्ण करण्यासाठीच वडे मागून नेत आहे.
तो मनात विचार करू लागला की मागे मी भस्म मंथून दिले होते ते हेच घर.
तेव्हा ती म्हणाली, अरे तुला बैरागी समजून मी भक्तिपूर्वक पुष्कळ पदार्थ घालून चांगले खळखळीत पान वाढून दिले होते, तू फिरून आलास, असे उत्तम अन्न वारंवार फुकट मिळते का?
त्याच्या यजमान बाईचे नाव सरस्वती. तिला मी बारा वर्षांनी परत येईन म्हणून सांगितले होते. तिचा मुलगा कसा आहे तो पाहावा असा विचार करून तो त्या घराजवळ गेला व बाहेरून त्याने तिचे नाव घेऊन हाक मारली.
हे तिचे शब्द ऐकून गोरक्षनाथ म्हणाला, मी तुला जे मागशील ते देतो, पण गुरुची इच्छा पूर्ण करण्यासाठी मला वडे दे.
हाक ऐकून ती बाहेर आली व गोसावी पाहून भिक्षा आणून घालू लागले.
हे ऐकून त्याची परीक्षा पाहण्याकरिता तिने त्याचा एक डोळा मागितला.
तेव्हा खून पटण्यासाठी त्याने तिला तिचे व तिच्या नवऱ्याचे नाव वगैरे विचारले.
तेव्हा गोरक्षनाथाने लागलीच डोळ्यात बोट घालून आतले बुबुळ काढले व ते तिच्या हवाले करू लागला.
त्यावरून तिने आपले नाव सरस्वती, नवऱ्याचे दयाळ व जात गौड ब्राह्मण वगैरे सर्व सांगितले.
तेव्हा डोळ्यातून रक्ताची धार वाहू लागली. ते साहस कृत्य पाहून तिने तोंडात बोट घातले.
तेव्हा त्यास खून पडली. मग मुलगा कुठे आहे म्हणून त्याने तिला विचारले असता मला अजूनपर्यंत पुत्र झालाच नाही असे तिने उत्तर दिले.
तिची इच्छा ती दडपून गेली. तिला त्याचा फारच कळवळा आला. ती पाच सात वडे घेऊन बाहेर आली व ते त्याच्या पुढे ठेवून हात जोडून म्हणाले, महाराज, मी सहज बोलले, माझ्या अन्यायाची मला क्षमा करा.
हे ऐकून मच्छिंद्रनाथ म्हणाला, तू खोटे का बोलतेस? तुला पुत्र होण्यासाठी मी विभूती मंथून दिली होती, ती काय झाली असे विचारताच ती घाबरली व आपण ती उकरड्यावर टाकीली, तू का खंती होतेस म्हणून तिला पूर्व पश्चाताप झाला.
दुसरा करिता तुम्ही साधू अनेक प्रकारचे क्लेश आपल्या जीवास करून घेता वगैरे त्यास म्हटल्यावर गोरक्ष म्हणाला, हे वाईट केले, वड्याचा मोबदला मी तुला डोळा दिला. तेव्हा ते म्हणाले, मजवर कृपा करून बुबुळासह अन्न घेऊन जा व माझे अन्याय पोटात घाला.
आता हा कानफाड्या माझी काय दशा करेल कोण जाणे. आता मी करू तरी काय, ह्याने तर मला पक्के ओळखले असे विचार तिच्या मनात येऊ लागल्याने ती भांबावून गेली.
मग गोरक्षनाथ तिचे समाधान करून बुबुळ व वडे घेऊन निघाला व परत गुरुकडे आला.
तशात मच्छिंद्रनाथ पुत्र दाखवण्यासाठी वारंवार तिला टोचित होताच.
त्याने डोळ्याचे व्यंग दिसण्यात येऊ नये म्हणून पट्टा बांधला होता. पट्टा बांधण्याचे कारण गुरुने विचारले, परंतु ते ऐकून त्याला दुःख होऊन तो वडे खाणार नाही व त्याची इच्छा तशीच राहून जाईल म्हणून त्याने पट्टा सहज बांधिला आणि सांगितले.
नंतर ती त्याच्या पायावर मस्तक ठेवून म्हणाली, योगीराज, माझा विश्वास नव्हता म्हणून तुम्ही दिले. श्री गुरुदेव दत्त. श्री नवनाथ भक्तिसार अध्याय नववा.
पण गुरुने डोळा दाखवण्यासाठी हट्ट घेतला.
गोरक्षनाथाचा जन्म. अयोध्येहून मच्छिंद्रनाथ निघाल्यानंतर मथुरा, अवंती, काशी, काश्मीर, मथुरा, प्रयाग, गया आदी करून तीर्थे करीत करीत तो बंगालात गेला.
तेव्हा गोरक्षाने झालेला सर्व प्रकार कळविला व अन्यायाची क्षमा करण्याकरिता विनंती केली. मग बुबुळ मागून मच्छिंद्रनाथाने मंत्र म्हटला व नाथाच्या डोळ्यात ते बसून डोळा पूर्ववत केला व मांडीवर बसून त्याच्या तोंडावरून हात फिरविला.
तेथे चंद्रगीर गावात उतरल्यावर भिक्षेस निघाला असता एका ब्राह्मणाचे घर दिसले.
नंतर उभयतांनी भोजन केले.
ते पाहताच त्यास भस्माची आठवण झाली.
तेथे महिनाभर राहून मच्छिंद्राने त्या सर्व साधुविद्या शिकविल्या आणि अस्त्रविद्येतही निपुण केले.
तो मनात विचार करू लागला की मागे मी भस्म मंथून दिले होते ते हेच घर.
श्री गुरुदेव दत्त.
त्याच्या यजमान बाईचे नाव सरस्वती.